आता विषय तुम्हाला सविस्तर सांगतो काय घडलं ते. आज हे सर्व कामगार अमित ठाकरेंकडे न्याय मागायला गेले होते की ह्यांना, ह्या माताडी कामगारांना ह्या माताड्यांचं हक्काचं काम मिळावं, ह्यांच्यासाठी मी भांडत होतो. त्यांचा विनय अगरवाल नावाचा मित्र amit Thakre, Raj Thakre, जर मला मारायचं तर ना जीव मारून टाका, पण मी हे सोडणार नाही. अशा प्रकारे जर ह्यात मोगलाई असेल, मराठी मराठी करायचं तर मराठीच्या नावावर अन्याय करणारे हे थोतांड ठाकरे आहेत, थोतांड ठाकरे. हे मराठी माणसाचे कैवारी नाही आहेत, हे व्यापाऱ्यांचे कैवारी आहेत, व्यापाऱ्यांचे दलाल आहेत, दलाल. Raj Thakre आणि राज ठाकरेचा पक्ष हा दलाल आहे, फक्त वसुली बहादूर करणारा पक्ष आहे, ह्याच्या पलीकडे काही नाही आहे. मला ह्या सगळ्या फेसबुक लाईव्ह तर माझा जीव पण घेतील, मला मारून टाकतील, माझा मर्डर होईल, पण मी ह्या विषय सोडणार नाही. ह्या गरिबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हा विषय सोडणार नाही. Raj Thakre आणि राज ठाकरेचा सहकारी amit Thakre आणि त्याच्या ते चिल्लर पिल्लर जी काही लोक होती त्यांनी माझ्यावर हात उचलला, आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा. कसा बसा जीव वाचवून आलो ह्या माताडी कामगारांना मला पळवून आणलंय तिथून, वाचवलं यांनी मला. राजगडच्या खाली, राजगडच्या आतमध्ये घुसून मला मारलंय. काय करायचं? हे काय आहे नेमकं, काय आहे? Raj Thakre दाखवतात एक, करतात एक. 20 वर्ष घालवले त्या राज ठाकरेंबरोबर, पण राज ठाकरेचा पक्ष फक्त आणि फक्त खंडणीखोर आहे. त्यांना काही गरज नाही, त्यांना पक्षात फक्त खंडण्या गोळा करण्यासाठी अमित ठाकरेला बसवलं जातं आणि अमित ठाकरेंच्या माध्यमातून खंडण्या गोळा केल्या जातात, ह्याच्यासाठीच पक्ष आहे. आम्ही गरिबांनी काय करायचं? कुणाकडे नाही मागायचं? मुख्यमंत्री काय करणार ह्या विषयात? फडणवीस काय करणार ह्या विषयात?
नाही, आता मी बाहेर आलो.
करणार का राज ठाकरेंच्या मुलावर कारवाई? आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा जीव.
नंतर करतो फोन, ठेव.
नुसतं नुसतं आव आणायचा मराठी माणसाचं कैवारी असल्याचा, बाकी काही नाही. काही आव आणत नाही, मराठी माणसाचे लायकच नाही ती. हा सगळा खेळ आहे ना Raj Thakre, Raj Thakre आणि राज ठाकरेची टीम, ज्यांना जरा जरी मराठी माणसाचे कैवारी असते ना, ऑफ the record बोलवतात आणि खंडण्या गोळाला करायला सांगतात. हे त्यांचं संघटन आहे. माझी संघटना प्रणित केली त्यावेळेला मी सांगितलं होतं, मी कामगाराच्या विषयात आयुष्यात कॉम्प्रोमाइज करणार नाही. मराठी कामगार सेना ही माझी स्वतंत्र संघटना आहे. आता माझ्या संघटनेत आलेल्या कामगारांना हे मला प्रेशर आणणार, हे ठरवणार, हे ठरवणार का सांगा? काय करायचं मी? मी जरी माझ्या जीवाला काही बरे वाईट झालं तर याला जबाबदार amit Thakre, Raj Thakre आणि त्याचे कार्यकर्ते. खंडणी बहादरांचा पक्ष आहे, बाकी काही नाही आहे. एका.